दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
वैवाहिक वादातून एक स्त्री घर सोडते. मानसिक तणावाखाली शांतीच्या शोधात मंदिर गाठते. रात्रीच्या वेळी मंदिरात आश्रय घेते. स्वतःला पुजारी म्हणवणारे त्या मानसिक स्थैर्य गमावलेल्या स्त्रीला आधार देण्याऐवजी तिच्या चहात भांगेच्या गोळ्या मिसळून तिला बेशुद्ध करतात. त्यानंतर तिच्यावर तीन नराधम अतिप्रसंग करतात. तिला शुद्ध आल्यावर जेव्हा ती प्रतिकार करते तेव्हा तिचे डोके दगडावर आदळतात. तिचा गळा दाबून तिची हत्या करतात आणि डोंगरावरून खाली फेकून देतात. किती भयानक आहे सर्व. ठाणे जिल्ह्यात ही धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिन्ही पुजाऱ्यांना अटक केली आहे. पीडित महिला ही नवी मुंबईतील बेलापूर इथे राहत होती. घरगुती भांडण झाल्याने ती मंदिरात मनशांतीसाठी गेली होती. दिवसभर ही महिला त्याच मंदिरात बसल्याने मंदिरातील पुजाऱ्यांनी तिला दुपारचे जेवण दिले. त्यानंतर संध्याकाळचा चहा देताना त्यात भांगेची गोळी मिसळून दिली. चहा प्यायल्यानंतर महिलेची शुद्ध हरपली. त्यानंतर रात्रभर ही महिला या मंदिरातच होती. रात्रीच्या वेळी मंदिरातील पुजारी श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या तीन पुजाऱ्यांनी आळीपाळीने तिच्यावर अत्याचार केला. पहाटे शुद्ध आल्यानंतर या महिलेच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. आपलं भिंग फुटेल या भीतीने पुजाऱ्यांनी तिला मारहाण करत तिचं डोकं जमिनीवर आदळलं. यातच त्या महिलेचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर महिलेचा मृतदेह त्यांनी मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिला. दोन दिवसांनी मंदिरात गेलेल्या एका भाविकाला डोंगरावर जंगलात पडलेला महिलेचा मृतदेह दिसला. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत तपास सुरू केला. परिसरातील सीसीटीव्ही तपासल्यानंतर पोलिसांना पुजाऱ्यांचा संशय आला. पुजाऱ्यांशी चौकशी केली असता त्यांनी या घटनेची कबुली दिली. या घटनेने समाज मन विषण्ण झालं आहे. देवाच्या दरबारी आश्रय घेणे ही या भगिनीची चूक होती का? पुजाऱ्यांवर विश्वास ठेवून त्यांच्या हातचा चहा घेणे ही तिची चूक होती का? देवाच्या दारी आलेली अभागी महिलेकडे भोगवस्तू म्हणून पाहण्याचा अधिकार या नराधमांना दिला कोणी? मंदिराच्या पुजाऱ्यांना असे कृत्य करताना माणसाची नव्हे किमान देवाची तरी भीती नाही का वाटली? त्यांना जरी देवाची भीती वाटत नसली तरी आता कायद्याची भीती जरूर वाटायला हवी. ते पुजारी म्हणून त्यांना कोणतीही नरमाई कायद्याच्या माध्यमातून मिळता कामा नये आणि या नराधमांना फाशीपेक्षा जर कठोर शिक्षा असेल तर ती मिळाली पाहिजे, अशी मागणी समाजामार्फत करण्यात आली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.